नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे भव्य दिव्य श्री संत गाडगेनाथ महाराजांच्या वार्षिक यात्रेनिमित्त जे मानाचे महाराष्ट्र केसरी मैदान भरते या मैदानात. तर आपण बघू शकता की या ज्या मैदानात गतवर्षीचा एक नंबरचा मानकरी सुंदर आणि सुंदर यांचा बॅनर आहे. दोन हजार चोवीसची मानकरीची जोड आहे. मैदानची तयारी बघू शकता मित्रांनो. फाटी एकदम सुंदर अशा बनवल्या गेल्यात. कोळेगावच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी फाटी आहे. कोळेगाव म्हटलं की काळं रान कसाचं रान, पण पहिल्यांदाच असे सुंदर देखण्या फाट्या कोळेगावला भेटलेल्या आहेत. लाईटची पण सोय केलेली आहे. आणि आता इकडे व्यावसायिक मंडळी यायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता मित्रांनो, जे मैदानावर येणारे छोटे मोठे व्यावसायिक आहे त्यांची पण उपस्थिती झालेली आहे. सुंदर असं आकर्षक असं मैदानाचं नियोजन करण्यात आलं आहे. तर फाटीबद्दल बोलायचं म्हटलं तर फाटी एकदम काळ्या राण्याची फाटी आहे. दोन्ही साईडला बॅरिगेट आहे आणि एक नंबर फाटी आहे मित्रांनो. एकसारखे एक रानामध्ये फाटी आहे. सुंदर असं मैदान आता थोड्या वेळा या मैदानाची सुरुवात होणार आहे. खाऊ गल्लीसाठी एक स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. स्टेजच्या पाठीमागे फाटीपासून अंतर सोडून ही खाऊ गल्लीत आहे, खाऊ गल्लीसाठी जागा केलेली आहे. त्यासोबतच वरच्या साईडला इकडे बैलं बांधण्यासाठी जागा पण ठेवलेली आहे. तर आपण चला बघूया कोणकोणती बैलं आली आहेत. आता नुकतीच सुरुवात झालेली आहे बैल बघायला, तर आपण त्यांचाही थोडक्यात आढावा घेऊया कोणकोणते बैल आले आहेत. मित्रांनो बघू शकतो, खूप दिवसातून मैदानात आगमन झाले. हिंद केसरी करंजे पुलकरांचा बाजी. भरपूर दिवसातून कोळे मैदानात बाजीचं आगमन झालं मित्रांनो. भैया, बाजी भरपूर दिवसातून मैदानात दिसतोय. काय कुठे होता बाजी एवढे दिवस?
घरीच होता, आजारी होता थोडा.
होय, काय झालेलं?
पायाचा प्रॉब्लेम होता जरा.
पायाचा प्रॉब्लेम झाला, आता झाला आहे क्लिअर?
हो, आता क्लिअर झाला.
ओके, मग याच्या आधी कुठल्या मैदानात काढलेला का पहिलंच मैदान घेतलंय?
नाही, पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान. कोळ्याच्या मैदानात पहिल्यांदा आला ना बाजी?
हो.
तर नियोजन कसं आहे काय पैऱ्याचं?
देवराष्ट्राचा बैल आहे.
देवराष्ट्राचा बैल आहे. बरं बरं चालतंय. आणि तुम्हाला इथून अंतर किती पडते कोळे ते बारामती करंजेपूल?
आम्हाला भरते की एकशे तीस किलोमीटर.
एकशे तीस किलोमीटर. सकाळी किती चारला निघाला असेल तुम्ही?
हो, चारला निघालो होतो.
चालेल चालेल. तुम्हाला शुभेच्छा. आज भरपूर दिवसातून मित्रांनो बघू शकताय आपला बाजी मैदानात आलाय. तर आज बाजी फायनलला राहू असे यांना आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद दादा. पुरंदर देखील आला आहे मित्रांनो. करंजेपूलच्या बाजी आणि पुरंदर आपण या मैदानात आलेला आहे. नमस्कार बाया,
नमस्कार.
बैलाचं नाव सांगा की.
सरजा मुळशीचा सरजा राजा मारणे.
तुमचं नाव काय?
दीपक मारणे.
पहिल्यांदाच आलं ना कोळे मैदानात?
हा, पहिल्यांदाच पुढे.
कसं वाटतंय मैदान?
मैदान चांगले, फाटे बिटे आहेत व्यवस्थित.
कोणत्या गटात चिठ्ठी निघाली आपली?
चिठ्ठी नाही अजून विचारलं नाही पायरावल्याला.
हां,
आल्यावर बघू, सांगतील ते.
पैरा कोणासोबत आहे?
पायरा नाही माहिती, पण तिथलाच बैल आहे.
इथलाच बैल आहे. चांगला पायरा आहे.
हा, पायरा चांगला.
चालेल. तर याची कारकिर्दी सांगा की कुठे कुठे फायनलला राहिला आहे?
सर्जा आता म्हणजे तसं बरेच ठीक सगळीकच राहिलेलं आहे.
हां,
बलमा बिलमा सगळ्या बैलांसोबत पाळलेला आहे.
म्हणजे सगळ्या मोठमोठ्या पायऱ्यातनं पळायला आहे.
पाळलेला आहे बैल सगळ्या.
सकाळी किती वाजता निघलेला आहे?
सकाळी दोन वाजता निघलेलं.
दोनला निघलेला. बरोबर. धन्यवाद भैया, तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो बघू शकताय वाटेगावकरांचा बिरा पण कोळे मैदानात आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, सगळ्यांचा लाडका पब्लिकचा बादशाह मुंबईचा बिनजोड किंग मथुर एक हजार एक हा पण कोळे मैदानासाठी आलेला आहे.
तिथूनच चला का आता?
कोळे कोळे मैदानात आलेला आहे. दादा नाव काय? वजीर. वजीर पण मैदानात आलेला आहे मित्रांनो, कोळे मैदानासाठी आलेला आहे. कारुंडेकरांचा चिक्या पण मैदानात आला आहे मित्रांनो. आबा डोंगरेंचा नंद्या आपण कोळे मैदानात आला आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता कोरवळीकरांचा राजा पण कोळे मैदानात आलेला आहे. आज राजाचा पायरा कोणावर आहे?
राजा पायरा ड्रायव्हरलाच माहिती आहे.
ड्रायव्हरांनी केला का?
बाहेरचा पायरा आहे.
होय, चांगला पायरा आहे.
हो, पायरा चांगला टॉप.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नांदगावकरांचा शंकर पण मित्रांनो मैदानात आला आहे. को दादा कोळे मैदानासाठी पायरा कोणाचा आहे शंकरचा?
नाशिकचा पायरा.
नाशिकचा आहे. त्या आधी पळालेली आहे गाडी?
नाही पळाले, पहिल्यांदाच पळणार.
पहिल्यांदा पण. अच्छा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद, thank you.
मित्रांनो बघू शकता पाटकळकरांचा पतंग पण कोळे मैदानात आलाय.
दादा आज पायरा कोणासोबत आहे पतंगचा?
आज देवराष्ट्राचा बुलेट आहे.
देवराष्ट्राचा बुलेट जो पुसेगावला राहिलेला तो चांगला पायरा केलाय.
मातीचं रान आहे त्यामुळे.
होय, चला शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. कलेडोनकरांचा लक्ष्मणराव आज अ, कोळे मैदानात आलेला आहे. दादा आज अ, लक्ष्मणरावचं नियोजन कसं आहे? कोणासोबत पायरा आहे?
काय मालक शेटणी केलाय.
शेटने गेलाय.
होय.
कितवं मैदान हो कोळ्याचं लक्ष्मणरावचं?
कोळ्याचं मैदान अं, दुसरं आहे.
दुसरं आहे.
हो.
याच्या आधी राहिलेलं नाही ना कोळे मैदानात?
त्याच्याबरोबर आजार होता बैल.
आजारी होता ना बैल पोहायला.
आजारी होता.
हां.
आता पहिल्यासारखा गती लावायला लागलाय बैल.
होय होय, फुल स्पीड होता.
फुल स्पीडनं. हा शेटने पायरा केलाय.
होय, शेटणी बाहेर गेला.
चिठ्ठी निघली आहे गटात. कुठल्या गटात पाहणार आहे?
निघाला द्या.
कुठल्या गटात पाहणार आहे?
एकवीस मध्ये.
एकवीस मध्ये.
एकवीस बंदी.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो लक्ष्मणराव. तर मित्रांनो कोळे मैदानात स्वामी पण आला आहे. दादा स्वामीचं गाव कोणतं?
मारतो.
मारुगडेवाडी. आज पायरा कसा आहे स्वामीचा?
आज पायरा पुण्यातला आहे लक्ष.
पुण्यातला आहे. कोणत्या गटात पाहणार आहे?
चौथ्या गटात पळणार आहे दोन नंबर तास.
चौथ्या गटात दोन नंबर तासावर. मारुगडेवाडीकरांचा स्वामी. बघू शकता मित्रांनो वजीर पण मैदानात आलेला आहे. बघू शकता मित्रांनो मुरुमकरांचा सुंदर पण कोळे मैदानात आलेला आहे. दादा आज पायरा कोणासोबत आहे सुंदरचा?
मला आता वीज मधल्या शेटने केलाय तो, आता आल्यानंतर कळत.
विधुम. होय, कोणत्या गटात पळणार आहे?
आता पावते दोन तीन निघले ते मग सोयीस्कर तिथं गावाला.
तिथे पळणार आहे.
हा.
सुंदर मोठा झाला, मापा मापाला पण चांगला झाला आहे सुंदर.
हा हा, झाला ना.
बघू शकता मित्रांनो वाघेरीकरांचा बादल पण नुकताच मैदानात आलेला आहे. वाघेरीकरांचा बादल. बघू शकता मित्रांनो शाहूवाडीकरांचा शंभू नुकताच मैदानात आलाय. आज अ, कोणत्या गटात पळणार आहे सर?
अकरा अकरा गटात.
अकराव्या. पायरा कोणासोबत आहे?
पहिला काल्याचा बैल आहे.
कालेचा बैल आहे का? शुभेच्छा तुम्हाला.